नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रिकल्चर इंडस्ट्री या चॅनलमध्ये मी छगन बाड आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण हिरकुडी या भागात वांग्याच्या प्लॉटमध्ये आहे तोसी पटेल यांच्या. तर हे ग्राफ्टिंगचं वांग आहे आणि यामध्ये बघा ह्याची उंची तुम्हाला दिसते. याच्यामध्ये कळी सेटिंग जी अवस्था आहे एकदम खतरनाक आहे. तर तोसी पटेल आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की याची काय परिस्थिती आहे. नमस्कार साहेब.
नमस्ते सर.
आम्हाला याच्याविषयी जरा माहिती सांगा की हा किती दिवसाचा प्लॉट आहे तुमचा?
नोव्हेंबर मधलाच.
नोव्हेंबर.
ऑक्टोबर 15ला काय काय लावलंय?
15 ऑक्टोबरला लावलाय.
15 ऑक्टोबर.
ह्याच्यामध्ये आता तुम्ही लावल्यापासून, लावण्याच्या अगोदरपासून कोणकोणत्या ट्रीटमेंट केले त्याच्यात?
हे इथं कारली होतं.
बर.
कारली भरपूर पिकलं.
बर.
लई माल निघलं हे.
हां, किती निघला?
ते काय आठवण नाही, कारण माल तर अचाटच निघलाय.
बर.
हां, नंतर काय झालं, पाऊस पडलं, सगळं कारली पडलं पडलं ते.
हां. बर.
उभा करायला येईनच ते.
हां.
तसं पिकलं तर.
बर.
आणि ते पहिलापासून आळवणी धरून बजबळकर साहेबांकडेच होतं हे.
कारलं.
कारलं.
बर.
आणि नंतर ते उचलायला आलंच नाही ते.
कारलं उचलायला नाही.
किती गुंठे होते ते?
20 गुंठे.
20 गुंठ्यात किती, 20 टन निघलं होतं का?
20 टन काय, जास्त निघलं.
जास्त निघले सर.
जास्त निघलं.
जास्त निघलं.
गुंठ्याला एक टनापेक्षा जास्त.
गुंठ्याला एक दीड दीड टनापर्यंत निघलं असणार आहे.
एक टनापासून तर जास्त निघलं.
म्हणजे ते त्याच वेळेस आपण हिसाब केला होता तर 20 टनाच्या वर गेलो होतो.
हां, 20 टनाचं वर गेलाय.
30 टनापर्यंत निघला असणार आहे.
30 टनापर्यंत.
हां.
राजा कृषी उद्योग आपल्यासाठी घेऊन आले आहे 7,000 रुपयात एका एकराचे ISI ठिबक सिंचन, तेही 7 वर्षाच्या गॅरंटीसह. ड्रीप इरिगेशन, ISI व नॉन ISIसाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील सर्वात मोठे कंपनी ते ग्राहक केंद्र. शेतीविषयक लागणाऱ्या सर्व गोष्टी संपूर्ण महाराष्ट्रभर उपलब्ध करून देणारे महाराष्ट्रातील पहिले शेतकरी सर्व्हिस केंद्र. कुठलाही जादा फायदा न बघता शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवले केंद्र म्हणजे बळीराजा कृषी उद्योग.
एक एक तोडलाच एक एक टन निघायला लागलं तर.
बरं. आणि हा वांग्याचा 15 कुठलं कोणत्या 15?
4 दिवसांनी.
15 ऑक्टोबर.
15 ऑक्टोबरच्या. आता ह्याच्यात किती टन गेले आतापर्यंत?
आता 16 टनचं वर गेलाय.
आणि किती गुंठे हे?
हे एक 20 गुंठ आहे.
आणि झाडे?
1000 आहे.
1000. ह्याच्यातच कारल्याच होता प्लॉट?
हां, कारल्याचं. कारले पडल्यानंतरच हे केलं.
बरं, अजून आता हे काय हाईटला 8 फुटाच्या आसपास गेले हे.
हां.
अजून तर मला आहे भरपूर निघतोय. आता किती निघतोय तरी?
आता अजून फुल चालू झालं आता. आता 300 किलो, 250 किलो, 300 किलो आता चालूच आहे आता.
वन डेला भेटेल.
ठीक आहे.
वन डे.
एक वन डे गॅप आहे sir.
One day gap.
One day gap.
गेल्या वर्षी कारल्याबरोबर काय होतं पीक आपलं?
डबू होती.
त्याला बी सुरुवातीपासून घेतलेलं?
हां, सुरुवातीपासून.
आणि काय ढबू किती गुंठ्याची होती?
ते एक 18 गुंठ्यापर्यंत होती.
रोपांची संख्या?
एक 5 ते 6 हजार रुपये बस.
किती टनेज पर्यंत गेलो काय?
ते एक 20 टन पर्यंत गेलंय. ते केळी झाडामध्ये होतं ते.
केळीच्या झाडाच्या मध्ये होतं.
मधीच सोडलंय ते प्लॉट.
मध्ये म्हणजे काय, खराब होण्या अगोदर सोडलं?
नाही, खराब होऊन नाही, केळीचं झाड वर गेलं आणि औषध मारायला पण येईना आणि ते बोधाला घालायचं होतं.
हा हा रोपांची संख्या त्यात किती होती?
5 ते 6 हजार.
5 ते 6 हजार. आणि किती टनेज निघलं?
20 टन पर्यंत निघलंय ते.
20 टनेज. रेट काय गेल्या वर्षी मिळाला होता?
रेट
अंदाज सरासरी.
रेट इथला.
सरासरी
400 धरून 600
400 पर्यंत, 400 धरून 700 पर्यंत होतं रेट.
आणि काय उत्पन्न अंदाज किती? पैशात पैशात काय अंदाज?
उत्पन्न निघलंय सोडा. हा, पैशाच काय हिशेबच ठेवत नाही साहेब आम्ही.
<laughs> बरं, काय किती शिल्लक काय होते का खर्चातच गेले सगळे?
हे खर्चात नाही साहेब, शिल्लक शिल्लक होते लाख दोन लाख
शिल्लक राहिले.
वांग्याचे किती पैसे ह्याचे, कारल्याचे गेल्या वर्षी पैसे किती झाले, काय अंदाज?
कारल्याचं काय झालं साहेब, हे सगळं खर्च निघलं, ते पडलंच.
हम्म, हम्म, हम्म.
कारले ते उभारलं नाही, ते एवढं पिकलं.
पडलं ते काठी तुटून.
ठीक.
त्याचा पण एक 50,000 ते उरलं असेल खरं, तेवढं काय एवढं हिशेब ठेवला नाही साहेब.
आता याच्यामध्ये तुम्हाला वांग्यामध्ये एवढ्या दिवसात किती टन आवरेज निघाले?
आता 16 टन निघलंय, 16 टनचं वरच निघलंय.
वर निघले.
हां.
आणि किती पैसे झालेत आतापर्यंत?
पैसे 20 रुपये धरून 50 रुपयेपर्यंत विकलंय.
20 ते 50 रुपयेपर्यंत विकले. आणि खर्च किती झालाय?
खर्च याला 1 लाख रुपये खर्च झाला.
आतापर्यंत का सुरुवात?
नाही, सुरुवातला. चालू झाल्यानंतर ते काय हिशेब नसतंय.
त्याचा हिशोब नाही.
त्याचं येत आहे ते.
बरं, ह्याच्यामध्ये खत वगैरे कसं घातलंय काय?
हे इथं कारलीचं पहिला खत टाकलं तो, नंतर बकरं बसवलंय.
बकऱ्या बसवले?
हां.
बर.
आणि नंतर हे वांगीच लावून सोडलंय.
आता हे किती दिवस चालू शकते?
हे आता साहेबांचं वर आहे, आमचं वर काय नाही.
हे रोप कितीला बसलं होतं तुम्हाला एक?
हे रोप 14 रुपयाला एक.
14 रुपयाला एक. व्हरायटी कुठली आहे?
1093.
1093. कंपनीचं काय म्हणणं आहे, किती दिवस चालतंय काय?
ते 3 वर्ष म्हणतात.
3 वर्ष चालतंय. बरं, आता एक म्हणजे 6-7 महिने झालेत प्लॉटला.
हां, झालं.
आता रोपांची संख्या 1000 होती आहे ना?
1000.
म्हणजे 16 टन म्हणलं एका ह्याला किती पडलं? 16 किलो.
16 किलो.
16 किलो.
16 किलो आतापर्यंत. म्हणजे अजून 16 किलो तर पाहिजे.
अजून 16 किलो. हां, अजून 16 किलो निघतात.
32 किलो, 32 ते 35 किलो पर्यंत एक झाड तुटतं, तर ते होईल टार्गेट.
हॅलो.
ओके.